नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी माझं किचन टूर तुम्हाला दाखवणार आहे. चला आता आपण सर्वात पहिले किचनमध्ये जाऊया. सर्वात पहिले इथे माझं देवघर आहे पॅसेजमध्ये, हे बघा. आता तुम्ही बघू शकता पहिले देवघर. इथे बघा देवघर माझं बघितलंच आहे आता. चला आता इथे किचनमध्ये आपण आलेलो आहोत. आता सर्वात पहिले इथे बघा माझं हे डबल डोअरचं हे फ्रीज आहे. फ्रीज पण तुम्हाला दाखवते सर्वात पहिले. आता आता इथे बघा सर्वात पहिले हे आपले चटण्या वगैरे असतात त्या ठेवलेल्या, टोमॅटो वगैरे सॉस वगैरे सर्व इथं ठेवलेले. इथे पण काहीतरी हे छोटे मोठे काही औषधाच्या बॉटल ठेवलेले आहे. त्याच्यानंतर इथे ना काही असे मसाले वगैरे आहे किंवा पेस्ट वगैरे हिरवी मिरचीची वगैरे अशा त्या पेस्ट याच्यामध्ये आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा डीमार्टमधून मी एक खटी जास्त दूध घेऊन येते आणि ते फ्रीजरमध्ये ठेवून देते. आता त्याच्यानंतर इथे पण आहे ना असं बटर चीज वगैरे मी याच्यामध्ये ठेवते, हे बघा. आता इथे ना झालेलं आहे आपलं वरचं. आता त्याच्यानंतर तुम्हाला खाली दाखवते मी भाजीपाला कसा ठेवते. आता सर्वात पहिले इथे बघा हे जे आहे ना हा कपडा, इथे हा नॅपकिन जर नसला तर मग आपला हा हात असा लागतो, त्याच्यामुळे ना हे आपले हात ह्या फ्रीजला लागतात. त्याच्यामुळे मी नेहमी हा नॅपकिन आहे ना इथं असं ठेवत असते ह्या पद्धतीने. आणि आता मग आपण असा हा दरवाजा उघडल्यानंतर हे बघा माझं फ्रीज ह्या पद्धतीचं आहे. आता इकडे सर्वात खाली मी सगळे हे मसाले वगैरे ठेवलेले ह्या पद्धतीने पॅकिंग केलेली हे बघा. त्याच्यानंतर इथे लिंबू वगैरे हे पण काही सॉस वगैरे आहे, हे बघा सर्व मुलांना लागतात. आणि इकडे पण आपलं हे पाणी वगैरे हे काही थंड वगैरे मुलीने बनवून ठेवलेलं आहे. आता इकडे सर्व भाज्या मी आठ दिवसाच्या सर्वच घेऊन येते. हे बघा याच्यामध्ये सर्व भाज्या मी अशा व्यवस्थित करून ठेवलेल्या आहे. असं आहे माझं फ्रीज. चला आता तुम्हाला किचनमध्ये दाखवते. आता तिथून लगेच इकडं आल्यानंतर आहे ना इथे बघा हा एक हंडा आहे आणि हा छोटा छोटी कळशी, हे मी नेहमीच रोजच भरून ठेवते. रोज पिण्याचं पाणी याच्यामध्ये भरून ठेवते, पण इतकं काही लागत नाही, इतकंच लागतं मला रोज स्वयंपाकासाठी. त्याच्यानंतर इथे बघा माझा किचन ओटा असा आहे. आता इथे बघा हा ओटा मी बनवून घेतलेला आहे इतका ह्या साईडचा. आता पहिले इकडच्या साईडचाच ओटा, आता ते तुम्हाला नंतर सांगते मी पुढे. आता सर्वात पहिले मी खालचं तुम्हाला इथे दाखवते. आता इथे बघा मी खाली ट्रॉल्या बनवलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते आणि मी त्या कशा ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये भांडे वगैरे ते तुम्हाला दाखवते. बघा आपल्याला घरी कसं ॲडजस्ट करून ठेवावं लागतं. आता मी सर्वात पहिले तुम्हाला दाखवते. पहिले बघा हे दरवाजे मी बनवून घेतलेले होते आणि त्याच्या पहिले ह्या ट्रॉल्या वगैरे बनवलेल्या नव्हत्या.
हे बघा, आता हे बोनविटाचे डबे आहे, त्याच्यामध्ये पण मी डाळी वगैरे ठेवलेले आहे. आणि इथे बघा आपल्याला हा खलबत्ता वगैरे लागतो नेहमीच, तो ठेवलेला आहे. इथे मिठाचा डबा आणि हा मसाल्याचा डबा आहे. हे बघा, मसाल्याचा डबा पण माझा नेहमी नीटनेटका असतो, बघू शकता इथे. त्याच्याच शेजारी मी लगेच इथे ही आपली तेलाची कॅन पण ठेवलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये इतकं बसलेलं आहे तितकंच ठेवलेलं आहे मी. आता त्याच्यानंतर खालचं दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये ना सगळे एकात एक आहे ना, सगळे पातेले वगैरे ठेवून दिलेले एकात एक घालून, आणि ते आहे ना रोजच लागतात तितकेच मी ठेवलेले, बाकीचे सगळे वेगळ्या ठिकाणी ठेवून दिलेले. आता इथे बघा हे झालेलं आहे. आता याला आहे ना मी काय केलं, पहिले ना हेच दरवाजे बनवले होते आणि त्या आतल्या ट्रॉल्या बनवल्या नव्हत्या, त्याचं पण मी कारण सांगते पुढे तुम्हाला. आता त्याच्यानंतर इथे आल्यानंतर आहे ना इथे आहे माझं हे बघा, याच्यामध्ये सिलेंडर ठेवलेलं आहे मध्ये. याच्यामध्ये दोन सिलेंडर बसतात, पण मी एकच ठेवलेलं आहे, कारण का भरलेलं सिलेंडर आपण दुसरं त्याच्या शेजारी ठेवायचं नसतं, त्याच्यामुळं मी एक सिलेंडर ठेवलेलं आहे. त्याच्या खाली इथे बघा ही लोणच्याची बरणी ठेवलेली आहे. त्याच्यावरती इथे लगेच मी तांदळाची ही छोटीशी बरणी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये थोडाफार किराणा ठेवलेला आहे आणि इथे गव्हाचं पीठ हा डब्बा आहे आणि त्याच्यावरती लगेच इथे मी लाटणं आणि पळपट ठेवलेला आहे. आता इथे झाल्यानंतर आता तुम्हाला इकडचं दाखवते. हे बघा, आता हे मला आहे ना ओपन करायच्या वेळेस आहे ना मला हे दोन्ही दरवाजे असे उघडावे लागतात. हे बघा, आता इथे मी सर्वात पहिले हे वरचं तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने मी ठेवत असते. इथे बघा हे भांडे, आता ज्या वेळेस मी रेसिपी वगैरे बनवते त्यावेळेस मला हे छोटे छोटे वाट्या लागतात किंवा ह्या पण लागतात. आणि इथे बघा इथे पण हे डब्बे वगैरे आहे, आतमध्ये पण आहे, कारण का ज्या भाज्या वगैरे आपल्या शिल्लक राहिल्या तर मी ह्या अशा डब्यांमध्ये ठेवत असते. याच्यामध्ये तेल ठेवते, जेव्हा पीठ मळायला वगैरे घेते त्यावेळेस वापरते. आता इथे माझे सगळे हे कप ठेवलेले बघा, इथे हे छोटे मोठे असे चमचे ठेवून घेतलेले या पद्धतीने. हा वरचा कप्पा आहे आपला. आता इथे बघा हा दोन नंबरचा इथे कप्पा आहे. आता तो कसा ठेवलेला आहे ते पण दाखवते. हे बघा, आता इथे पण आहे ना याच्यामध्ये ना जे मी वापरत नाही ना ते ठेवलेले. आता समजा ही चहाची गाळणी माझ्याकडे दोन तीन आहे तर मी ठेवून दिलेले आहे. त्याच्यानंतर इथे हे सूपचे हे चमचे वगैरे आहे ते पण मी ठेवून दिलेले आहे. याच्यामध्ये जे काही साहित्य लागत नाही कधीतरी लागतं ते ठेवलेलं इथे. काही ग्लास वगैरे. आता हे मिक्सरचे दोन भांडे, एक छोटं आणि मोठं.
ते पण आपल्याला रोजच लागतं, त्याच्यामुळे दोन भांडे वरती ठेवलेले आणि एक भांडं मी ठेवून दिलेलं आहे. आता त्याच्यानंतर इकडे पण आहे ना, हे बघा इथे ना हा सोऱ्या आपल्याला दिवाळीच्या वेळेस लागतो आणि कधीतरी नेहमीच लागतो, त्याच्यामुळे तो मी खालीच ठेवलेला आहे. आता तांबे पण मी वरती ठेवून दिलेले, सर्व बरेचसे भांडे आहे माझ्याकडे, पण मी जे आपल्याला रोज वापरण्यासाठी लागतात तितकेच ठेवलेले. हे पण बघा भाज्या वगैरे काढून ठेवण्यासाठी हे असे झाकणाचे डबे आहे माझ्याकडे. आता हे माझ्याकडे आहे ना इथे हे कांदा टोमॅटो असं कापण्यासाठी लागतं ना ते हे याला लावायचं. मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. हे बघा ते मी व्यवस्थित असं घासून वगैरे असं ठेवलेलं आहे. बघा दोनच बशावरती ठेवलेले आहे, बाकीच्या मी सर्व ठेवून दिलेले आहे. आणि इथे काही ह्या डिश वगैरे अशा ठेवलेल्या आहे. हा दुसरा कप्पा ह्या पद्धतीने असा ठेवलेला आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा हा खालचा तिसरा दाखवते. हे बघा आता इतके म्हणजे माझ्याकडे खूप सारे भांडे, पण मी ना मोजकेच भांडे ठेवलेले घरामध्ये, कारण का आम्ही घरामध्ये माझा मुलगा आणि मिस्टर आणि मीच असते, मुलगी पण बाहेर हॉस्टेलला असते, त्याच्यामुळं बरेचसे भांडे मी सगळे बाजूला ठेवून दिलेले. आता इथे जेवढे ताटं लागतात ना तेवढेच इथे मी ठेवलेले, आपल्याला जे लागतात तेच. हे बघा आणि त्याच्यानंतर इथे पण थोडेच ठेवलेले. हे बघा या पद्धतीने असं मी ठेवलेलं आहे. इथे बघा या साईडला आहे ना बरण्या ठेवण्यासाठी मी केलेलं आहे. हे बघा किंवा छोटे डब्बे ठेवण्यासाठी केलेले ते पण दाखवते तुम्हाला या पद्धतीने. आता इतकंच बाहेर येतं. आता सर्वात पहिले ही वरची लाईन दाखवते. आता इथे मी सर्वात पहिले ना चहाची पावडर आणि ही साखर वगैरे ना वरतीच ठेवते म्हणते. याच्यामध्ये बघा हे थोडेसे काजू ठेवलेले आणि इकडे आपले छोटे छोटे जे असतात ते असे, हे बघा याच्यात मोहरी पण आहे. म्हणजे असं छोटं छोटं जे आपल्याला जे रोज लागतं ते ठेवलेले सर्व याच्यामध्ये. तर इथे पण आहे ना हे बघा आता मी नेहमी व्हिडिओमधून सांगत असते तुम्हाला की माझ्या डाळी वगैरे सर्व घरच्याच असतात. आता इथे बघू शकता हे बघा याच्यामध्ये पण हे गावठी वाटाणे ठेवलेले, इकडे हरभऱ्याची डाळ आहे, इकडे ही मसूर डाळ आहे आणि ह्या बरण्यांमधून आहे ना लगेच दिसतं इकडे लाल तिखट वगैरे ठेवलेलं आहे. इकडे पण आहे या बाजूला. हे बघा हा दुसरा झाला. त्याच्यानंतर इथे खाली ना छोटे स्टीलचे डबे ठेवलेले. हे बघा याच्यामध्ये असे पोहे किंवा साबुदाणा हे असं साखर वगैरे याच्यामध्ये ठेवलेले. या पद्धतीने मी इथे असं या बरण्या ठेवलेल्या आहे. आता याच्यामध्ये पण आहे ना भरपूर माझ्या डाळी आहे, पण मी काय केलेलं आहे जास्त डाळी वरती ठेवलेल्या नाही, सर्व डाळी ना मी माझ्या कोठीमध्ये सर्व ठेवलेले आहे. पण आपल्याला रोज जेवढ्या लागतात ना तेवढ्याच मी असं थोड्याशा काढून ठेवलेल्या आहे. हे बघा या पद्धतीचं आहे माझं हे किचन. चला आता अजून तुम्हाला दाखवते. आता इथे बघा जे आपलं बेसिंगच्या खाली असतं तिथे बघा मी काय केलेलं आहे ते दाखवते.
हे बघा इथे ना सर्वात पहिले ना हे बघा ह्या छोट्याशा जाळीमध्ये मी याच्यामध्ये बघा आपली घासणी वगैरे जे असतं ना ते ठेवलेलं आहे. याच्यामध्ये पितांबरी वगैरे किंवा ह्या भांड्याचे साबण वगैरे, हे बघा ताराची घासणी वगैरे हे याच्यामध्ये ठेवलेलं आहे. ही बॉटल साफ करायचं ब्रश आहे, हे बघा याच्यामध्ये इथे हे ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये आहे ना आता हे पातेलं आहे आणि त्या पातेल्याच्या मध्ये एक हंडा आहे आणि हंड्याच्या वरती तांब्याचा हंडा ठेवलेला आहे, हे बघा. त्याच्यानंतर इथे मी ही जाळी ठेवलेली आहे, आपल्याला रोज भांडे घासून ठेवण्यासाठी लागते, ती ह्या पद्धतीने ठेवलेली आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आहे ना इथे बघा किचनमध्ये मी एक घड्याळ लावलेले आहे, कारण का सकाळीच आहे ना मी पावणे पाचला सकाळी उठत असते, माझे मिस्टर सकाळी लवकर जातात, त्याच्यामुळे मला रोज इथं हे घड्याळ बघायला लागतं. इथे ना एक काच लावून घेतलेली, त्याच्यावरती ना हे असं छोटं मोठं सामान मी ठेवत असते. कधी पटकन चहा वगैरे करायचा असतो ना त्यावेळेस मग हे बिस्किट वगैरे पटकन बघितले का खाण्यासाठी आपल्याला लक्षात येतात इथे. आणि आता इथे बघा हे डबे आहे ना, मुलं कधीतरी पार्सल वगैरे आणतात, तर मग हे डबे पण मी असे ठेवलेले, कामं येतात कधीतरी, व्यवस्थित घासून वगैरे ठेवलेले. बाकीचे पण आहे पण मी दुसरीकडे ठेवून दिलेले. इथं इतकंच सामान ठेवलेलं आहे. इथे बघा हा छोटासा एक रुमाल ठेवलेला आहे आणि पाणी ना मी बादलीमध्ये गरम करते आणि मग ते हीटर हे म्हणजे हे बादलीमध्ये टाकून देते आणि त्याच्यामध्येच मी पाणी गरम करत असते. इथपर्यंत तुम्हाला खालचं मी दाखवलेलं आहे. आता इथं आल्यानंतर हे बघा इथे मी हे माझं पिण्याचं पाण्याचं फिल्टर लावलेलं आहे. हे बघा इथे पॉईंट काढलेला आहे आणि हे माझं फिल्टर आहे. इथे हे फिल्टर असं लावून घेतलेलं आहे आणि सकाळीच मग ते बरोबर आठ वाजता पिण्याचं पाणी आल्यानंतर मी ते फिल्टर करून घेते. आता इथे हे नळ आहे, नळाच्या वरती इथे मी हा एक कडाप्पा बसून घेतलेला आहे आणि तिथे हा माठ ठेवलेला आहे मी. आता ह्या माठामध्ये ना रोज मी पाणी फिल्टर करते आणि त्याच्यानंतर मग इकडे बघा ह्या साईडला ह्या बॉटल दिसत आहे ना, याच्यामध्ये पण मी फिल्टर करून ठेवत असते, कारण का मुलगा मग काय करतो याच्यातलंच पाणी पितो, पण मग मी आहे ना माठातलंच पाणी पित असते. मिस्टरांनी फ्रीजमधलं पाणी काही पित नाही आम्ही. अजूनही पण आहे ना बघा हे पिण्याचं पाणी चालूच आहे नळाला. हे बघा आता समजा हे नळाला जर पाणी नसलं ना तर मग मी काय करते, आता इकडनं आहे ना वरती टाकी आहे आमची सेंटेकची, ती टाकी भरून ठेवलेली असते रोजच, सकाळ संध्याकाळ पाणी येतं. आणि मग नंतर हे नळाचं पाणी गेलं ना नंतर मी काय करते इथे हा नळ चालू करते आणि दिवसभर आपलं काही भांडे वगैरे असतात ते किचनमधलं सगळं काम मी याच्यामध्ये करत असते. हे बघा इथे. त्याच्यानंतर आता इथे बघा हे आत्ताच जेवण वगैरे झालेले आहे, थोडेसे भांडे होते ते घासून ठेवलेले. आणि आता इकडं आल्यानंतर तुम्हाला खिडकी दाखवते माझी किचनची.
आता इकडे बघा, ही किचनची समोरची माझी खिडकी आणि पूर्वेलाच इथे बघा सर्वात पहिले तुम्हाला तो छोटासा एक माठ दिसत असेल, तिथे आहे ना मी रोज तो स्वच्छ धुवून भरून ठेवते, कारण का तिथे ना चिमण्या आणि कावळे कबूतर येतात आणि पाणी पितात, ते त्यांना सवयीच आहे आणि मी रोजच ते भरून ठेवते. त्याच्यानंतर आता इथे बघा छोटीशी पंती दिसत असेल तुम्हाला, ती पंती ना मी सकाळी आणि संध्याकाळी रोज स्वयंपाक करायच्या आधी इथे लावत असते. त्याच्या ह्या गॅसला माझ्या जवळजवळ वीस ते बावीस वर्षे पूर्ण झालेले, तेव्हापासून मी हा गॅस वापरते आणि खूप चा चांगला निघालेला आहे. हे बघा ही शेगडी ना छान निघालेली आहे, हे बघा सुंदर. आता आमच्याकडे गॅसची पाईपलाईन पण येणार आहे, ती आली तर तुमच्यासोबत मी शेअर करील नंतर. आता त्याच्यानंतर हे बघा या पद्धतीचा माझा ओटा आहे. आता पहिले जेव्हा मी इथे राहायला आलो ना त्यावेळेस हा इतकाच ओटा होता, ही इतकाच होता. आता त्याच्यानंतर आहे ना मी थोडंसं काम केलं आणि इथून आहे ना हा ओटा थोडासा मी इतका वाढून घेतलेला आहे. इथे पण मी एक आहे ना छोटीशी अशी ही काच लावून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती ना इथे बघा हे माझं लायटर आहे ना हे वरतीच असतं, कारण का तो खाली जर ठेवलं ना सारखे त्याच्यावरती असे कसले डाग वगैरे पडतात, त्याच्यामुळे मी गॅस पेटवल्यानंतर आहे ना हे लायटर वरतीच ठेवत असते. आता इथे याच्यामध्ये मीठ ठेवलेलं आहे आणि ते मीठ म्हणजे का वरती ठेवलेलं आहे, कारण का आपण जेव्हा काही वेळेस पटकन काहीतरी खायचं असतं आपल्याला, मग ते मीठ लवकर मुलांना भेटत नाही, त्याच्यासाठी मी हे छोटी मिठाची बरणी वरती ठेवलेली. इथे पण आहे ना याच्यामध्ये हे बघा हे लोणचं वरती ठेवलेलं आहे, जेवणाच्या वेळेस आपल्याला पटकन घेता येतं. इथे मी मिक्सर ठेवलेलं आहे माझं. जेव्हापासून मी नवीन हे मिक्सर घेतलं ना त्यावेळेस बघा ही आहे ना प्लॅस्टिकची पिशवी त्यालाच होती, मी काढलीच नाही आहे, फक्त ते खाली घेते, वरती मिक्सर लावून घेते आणि परत ही प्लॅस्टिकची पिशवी त्याला वरती लावून देते, म्हणजे मिक्सर पण आपलं खराब होत नाही. आता इकडे पण आहे ना फ्रीजच्या वरती तुम्ही बघाल ना अजून हे बघा इकडनं इथे ना वरती फ्रीजच्या वरती मी काहीच ठेवलेलं नाही आहे. आणि इथे ना हे बघा हे फ्रीज कवर आहे ना मीच घरच्या घरी शिवलेलं आहे, माझ्याकडे मशीन आहे आणि हे आहे ना मी घरच्या घरी शिवलेले आहे, त्याला खिसे पण असे बनवलेले, त्याच्यामध्ये पटकन असं काहीतरी ठेवलं जातं आणि पटकन आपल्याला भेटतं. या पद्धतीने मी हे शिवून घेतलेले आहे. आणि फ्रीज तुम्हाला पूर्ण दाखवला, पण मग त्याच्या खाली पण आहे ना मला छान असं ड्रॉवर दिलेलं आहे. हे बघा तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे बघा याच्यामध्ये ना कांदे बटाटे ठेवण्यासाठी हे दिलेलं आहे त्यांनी, पण मी त्याच्यामध्ये कांदे ठेवत नाही, फक्त बटाटे आणि लसूण ठेवते. लसूण पण मी असं पिशवीमध्येच ठेवते, कारण का त्याला खाली ना अशी होल आहे आणि तो कचरा खाली पडतो, त्याच्यामुळं मी या पद्धतीनंच अशी ठेवते. हे बघा चला आता मी तुम्हाला वरती पण दाखवते. आता इथे बघा मी काय ठेवलेलं आहे. इथे बघा वरती ना डब्बे ठेवलेले सगळे. हे बघा याच्यावरती ना जे सामान आपल्याला लागत नाही ना ते ठेवलेले. आता इथे बघा स्टीलचे डब्बे आणि त्या डब्यांचे जे झाकणं आहे ना ती याच्यामध्ये मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घासून वगैरे ठेवून दिलेले. आता हा इडलीचा कुकर आहे, आपल्याला नेहमी लागत नाही, त्याच्यामुळे मी इथे वरती ठेवून दिलेला आहे. हे डब्बे मोठे आणि ते डब्बे एकात एकात भरपूर असे डब्बे पंधरा वीस डब्बे ते एकत्र मी घालून ठेवलेले. आणि वरती पण तो सात लिटरचा कुकर आहे, तो पण मी वापरत नाही, तो वरती ठेवलेला आहे. आणि असे जे वापरत नाही ते भांडे वरती ठेवलेले. आणि हे असं शाळेमध्ये मिस्टरांना काही ना काही भेटत असतं. हे बघा हे गिफ्ट वगैरे ते पण भरपूर आहे माझ्याकडे, ते पण मी वरती ठेवलेले आहे. चला आता दुसऱ्या साईडचं तुम्हाला मी दाखवते. आता इथे बघा दुसऱ्या साईडचं दाखवते. हे बघा आता इथे बघा हे पातेले आहे माझ्याकडे आणि ते काही वापरत वगैरे नाही. हे हंडे आहे माझ्याकडे. हे बघा हे जवळजवळ पाच हंडे आणि हे माझ्या लग्नामध्ये आलेले, वापरत नाही ते मी या पद्धतीने असे वरती ठेवून दिलेले. इथे पण एक पातेलं आहे, वरती पण एक पातेलं आहे. आणि इकडे बघा हे गिफ्ट वगैरे असे आलेले आहे ना ते मी असं ठेवून दिलेले, जे लागत नाही ते ह्या पद्धतीने. हे बघा या पद्धतीचं माझं किचन होतं. आणि कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे बघा बघू शकता परत एकदा तुम्हाला संपूर्ण दाखवते या पद्धतीने माझं किचन दिसतंय ते.